S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
नमस्कार मी पंजाब डख हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळे धामणगाव तालुका सेलू जिल्हा परभणी. मी आज आलो आहे लासलगाव आणि चांदवड रोडवर ह्या ठिकाणी उभा आहे आणि ह्या भागामध्ये आल्याच्या नंतर इकडं पाऊस खूप कमी दिसला म्हणजे शेतातून पाणी देखील बाहेर निघालं नाही. म्हणून म्हटलंय आता इथून एक अंदाज द्यावा. तर या भागातील सर्व लासलगावच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की लासलगाव झालं मालेगाव झालं त्याच्यानंतर चाळीसगाव झालं या भागामध्ये तुमच्याकडं आज थोडासा पाऊस येणार आहे रात्रीपर्यंत. पण तुमच्या भागामध्ये अठराला म्हणजे उद्याच्याला म्हणजे अठरा ऑगस्टला उद्याच्याला आणखीन थोडा पावसाचा जोर वाढणार आहे. पण तुमच्या लासलगाव एरियात मात्र वीस ऑगस्टला चांगला पाऊस येणार आहे शेताच्या बाहेर पाणी निघणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस लासलगाव मनमाड तसेच चाळीसगाव असा तिकडे धुळे नंदुरबार असा जाणार आहे. या लासलगावच्या इकडल्या पलकडल्या भागामध्ये जास्त पडणार नाही पण लासलगाव पर्यंत मात्र जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सांगू इच्छितो चोवीस तारखेपर्यंत तुमच्या एरियामध्ये पाऊस असणार आहे. चोवीस ऑगस्ट पर्यंत असणार आहे लासलगाव एरियात मनमाड एरियात म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात आज सांगायचं झालं तर राज्यात आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना तुम्ही काय करा उद्या अठरा तारखेपर्यंत मूग काढून घ्या. कारण की तुम्हाला सांगतो राज्यामध्ये आता पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे पश्चिम विदर्भात पाच जिल्हे जवळपास म्हणजे आजपासूनच पाऊस सुरू होणार आहे आणि तो पाऊस जवळपास चोवीस तारखेपर्यंत असणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यात देखील आज मराठवाड्यात देखील आज देखील आजच पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागात संध्याकाळी होईल पण आजपर्यंत म्हणजे आज रात्रीपर्यंत ज्यांचा मूग काढणीस आलेला त्यांनी मराठवाड्यातले सर्व शेतकऱ्यांनी काढून घ्यावे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागामध्ये देखील या भागामध्ये देखील म्हणजे आज रात्रीपासून उद्यापासून म्हणजे अठरा ऑगस्टपासून जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर अठरा ऑगस्टपासून म्हणजे उद्यापासून अठरा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच नगर जिल्हा नगर श्रीगोंदा तसेच कडा आष्टी त्याच्यानंतर लातूर बीड परभणी उस्मानाबाद त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ यवतमाळ त्याच्यानंतर हिंगोली वाशिम वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा अकोला अमरावती अकोट अचलपूर त्याच्यानंतर जालना संभाजीनगर वैजापूर फुलंब्री त्याच्यानंतर सिल्लोड त्याच्यानंतर पैठण श्रीरामपूर संगमनेर संगमनेर या म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर ह्या इतके जे नाव घेतले तितक्या भागात मात्र उद्यापासून अठरा ते पंचवीसच्या दरम्यान चांगला शेतातून पाणी बाहेर निघणारा दोनदा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्यातली त्यात बीड जिल्ह्यात एक जास्त पाऊस असणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त पडणार आहे नगर जिल्ह्यात एक जास्त पडणार आहे सातारा सांगली सोलापूर पुणेकडे जास्त पडणार आहे आणि कोकणात देखील चांगला असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त ह्या पावसाची बॉर्डर तुम्हाला एक सांगू इच्छितो म्हणजे आपल्या याच्यापासून म्हणजे यवतमाळपासून जर धरलं तर इथपर्यंत लासलगावपर्यंत चांगला जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज आहे. लासलगावच्या पुढे आणखीन वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतराने थोडं पावसाचं प्रमाण कमी होईल. पण लासलगावपर्यंत मात्र वीस तारखेपर्यंत चांगला पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि हा जो पाऊस येणार आहे रात्रीच्याला येणार आहे विजेच्या कडकडासह असणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात यायचा. तसं तर सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे आज सतरा तारखेपासून सतरा तारखेपासून तर दोन सप्टेंबर पर्यंत पाऊस असणार आहे. म्हणजे राखी पौर्णिमा ते पोळ्यापर्यंत पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. परत एकदा सांगतो की म्हणजे जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये जाणार आहे? लातूर जिल्ह्यामध्ये राहणार आहे जास्त नांदेडमध्ये राहणार आहे यवतमाळकडे राहणार आहे हिंगोली राहणार आहे वाशिम राहणार आहे परभणी राहणार आहे बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या भागामध्ये राहणार आहे. परभणी जिल्ह्यात जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात जास्त राहणार आहे. त्याच्यानंतर कडा आष्टीकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर श्रीगोंद्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर जत भागामध्ये पाऊस कमी येतो तिथं देखील आता हे पाऊस जोराचा पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे कोल्हापूर सोलापूर तिकडल्या भागात देखील जास्त पडणार आहे पंढरपूरला जास्त पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर नगर देखील जास्त पडणार आहे पाथर्डी पडणार आहे करंजी घाटात देखील जोरात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर पैठण एरियात देखील पाऊस आहे श्रीरामपूरला आहे शिर्डीला देखील आहे. त्याच्यानंतर संभाजीनगर आहे वैजापूर आहे जालना आहे सिंदखेड राजा आहे त्याच्यानंतर सिल्लोड देखील आहे भोकरदन देखील आहे. त्याच्यानंतर तो पाऊस इकडे जळगावकडे देखील आहे जळगाव जामोद देखील आहे. म्हणजे तसा तो मालेगावपर्यंत आहे चाळीसगाव देखील आहे आणि तो पाऊस नंदुरबार पर्यंत आहे. आणि फक्त ह्याची बॉर्डर फक्त लासलगावच असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे अठरा तारखेपासून म्हणजे आज रात्री सतरा उद्यापासून ते दोन सप्टेंबर पर्यंत राज्यात चांगला शेताच्या पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे. शेतकऱ्याला आणखीन काही भागामध्ये उद्यापर्यंत पाऊस पोहोचणार नाही. ज्यांचा मुख काढणीस आलेला आहे तुम्ही काय करा आज आणि उद्याच्या दिवसात काढून घ्या. कारण की त्या दोन दिवसात त्यानंतर पुन्हा पाऊस पडल्याच्या नंतर शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या मुग निघण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. अठरा ते अठरा ऑगस्ट ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान आता विभागावाई सांगतो. पूर्व विदर्भात सगळ्या जिल्ह्यात पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यात मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यात त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी त्याच्यानंतर इकडे लासलगावपर्यंत इकडं पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच आणखीन दोन दिवसांनी मेसेज दिला जाईल. धन्यवाद.